परमिट रुंब हे महाराष्ट्रभर उद्या चौदा तारखेला पूर्ण दिवस बंद ठेवण्याचा निर्णय आमच्या असोसिएशनने घेतलेला आहे आर असोसिएशन आमच्या राज्य लेवलला काम करते आणि महाराष्ट्र फेडरेशन आणि त्याचबरोबर मी औरंगाबाद हॉटेल असोसिएशन काम करते औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासनाने या वर्षी परमिट रूमच्या फीजमध्ये पंधरा टक्के म्हणजे ऐंशी हजार रुपये वाढ केलेली आणि ती रक्कम आता नऊ लाख नऊ लाख पन्नास हजार पाचशे इतकीही वर्षाला ऍडव्हान्स फीस भराव लागते तेव्हा परमिट रूमला लायसन मिळते चालवायला वर्षभर अशा परिस्थितीत गव्हर्नमेंटचा पाच टक्के यावर व्याट होता तोच अन्यायकारक होता परंतु यावर्षी गव्हर्नमेंटनी वॅटमध्ये देखील डबल म्हणजे पाच वर पाच म्हणजे दहा टक्के वॅट लावायचा निर्णय घेतला आणि अशामुळं या हॉटेल व्यावसायिकांना खूप मोठा अन्यायकारक का असा हा भाग निर्माण झालेला आहे याच वर्षी दारूवर शासनाने शाट टक्के एक्साईज ड्युटी वाढवलेली आहे की दहा पंधरा टक्के वाढवणं या अगोदर असं घडत होतं पण यावेळेस मात्र साठ टक्के वाढवलेली आहे आणि यावरून आज परिस्थिती अशी झालेली आहे की सामान्य गिरायकाला सामान्य जो परमिट रूमचा ग्राहक आहे याला हे परवडण असं झालंय आणि त्यामुळे या व्यवसायावर खूप मोठा अन्याय होतोय आमचं आहारच रा जे राज्य जे लाशन पदाधिकारी ते आणि प्रत्येक जिल्ह्याच्या असोसिएशनचे पदाधिकारी हे सगळे एकत्र येऊन अनेक वेळेस एक नाही अनेक वेळेस महाराष्ट्राचे जे एक्साईजचे कमिशनर असतील संबंधित अधिकारी असतील मं, मंत्री महोदय असेल मुख्यमंत्री असतील या खात्याचे मंत्री असतील यांना अनेक वेळेस अशा भेटी घेऊन विनंती केलेली आहे त्यांना हे सगळं समजून सांगितलेलं आहे की या व्यवसायावर याचा काय परिणाम होतो आणि किती अन्यायकारक होत आहे हे सगळं सांगितलेलं किती महसूल महाराष्ट्राचा याच्या यानं जर केलं तर एक हजार कोटी एक दिवसाला हे शासनाचं नुकसान होऊ आहे छत्रपती शा संभाजीनगर मध्ये तीनशे तीनशे ते जवळपास आहे कॉर्पोरेशन महाराष्ट्र राज्य बरोबर आहे अगदी खरं आहे की इतर राज्यामध्ये या व्यवसायाकडं एक वेगळ्या दृष्टीनं आणि पूरक असा सरकारचा दृष्टिकोन असतो परंतु महाराष्ट्र सरकारमध्ये या व्यवसायाकडं पूरक म्हणून तर सोडा पण अन्यायकारक भूमिका घेतल्यासारखा आज परिस्थिती निर्माण झाली पुढची हा जर आता मागण्या मान्य व्हावी ही आमची विनंती आहे कारण यावर अनेक असे लाखो कामगार काम, काम करतात त्यांचा उदारनिर्वाह याच्यावर आहे आणि सरकारला देखील खूप मोठ्या प्रमाणात याचं उत्पन्न मिळतं पण याची जाण सरकारला आहे असं आमचं म्हणणं आहे परंतु जर सरकारनं याच्यावर काही मार्ग काढला नाही तर एकतर हे परमिट धारक याच वर्षी पंचवीस टक्के जवळपास लायसन घेणं सोडून दिलं लोक पुढे लायसन फी भरण्याच्या मनस्थितीत हे व्यावसायिक राहणार नाही ही परिस्थिती होईल आणि त्यामुळे त्या हा व्यवसाय मोडकळीस येईल सरकारचं करोडो अब्जावधी रुपयाचं नुकसान होऊ शकतं अशी आमची भावना आहे माझं नाव जयराम साळुंके